सर.
नमस्कार.
सर, आपण मागील 3 दिवसापूर्वी दिलेला अंदाज तंतोतंत हा खरा ठरला आणि पावसाला सुरुवात झालेली आहे सर आज.
अरे वा, धन्यवाद.
आणि मग आजपासून पुढील हवामान कसे राहील याबद्दल सविस्तर अंदाज सांगा सर.
आत्तापासून पुढे अंदाज असा आहे की साधारण आता कोणत्याही क्षणी, म्हणजे आता जसं आज पावसाला सुरुवात झालेली आहे बऱ्याच विभागात, आता हे प्रत्येक दिवशी हा पावसाचं प्रमाण वाढत जाईल आणि हळूहळू पुढे 13, 14, 15 असं 20 तारखेपर्यंत प्रमाण वाढेल.
हो.
19, 20 आणि 21ला पाऊस थोडा कमी आहे. 22 तारखेला घटस्थापना आहे, नवरात्र सुरू होते.
हो.
नवरात्रीमध्येही भरपूर पाऊस आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सर्वदूर बहुतांश जिल्ह्यांमध्ये आणि मुख्य करून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि संपूर्ण पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये हा पाऊस होणार आहे. विदर्भ मराठवाड्यातही पाऊस आहे, परंतु पूर्व विदर्भात नवरात्रीतला पाऊस कमी असेल. त्यामुळे हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. सोयाबीन काढायला आलेलं आहे, ढगफुटी सदृश्य पाऊस पडतोय, त्यामुळे आपलं सोयाबीन कसं घरात आणता येईल याच्यावर शेतकऱ्यांनी आता नियोजन केलं पाहिजे. तुम्ही तातडीने कामं करून सोयाबीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न करावा. फार उघडपीची वाट बघू नये, कारण पाऊस एकदा सुरू झाला की तो सातत्याने पडणार आहे.
बरं, परतीचा पाऊस किती दिवस हा चालू राहणार सर?
परतीचा पाऊस 10 ऑक्टोबरपर्यंत चालू आहे.
म्हणजे फार दिवस राहणार मग?
हो, लांबणार आहे पाऊस.
बरं बरं सर, पण आता हे मग उद्या 13 सप्टेंबर पासून पावसाचे प्रमाण संपूर्ण महाराष्ट्रातच वाढणार का सर? कोणत्या भागात वाढणार?
ते सर्वच भागात वाढत जाणार आहे.
म्हणजे आज पाचच्या उद्या पावसात वाढ आणि उद्यापेक्षा परवाला वाढ, अशी वाढ होणार 2-3 दिवस.
अगदी बरोबर.
बरं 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 सर. ओके सर, सविस्तर माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.